महाराष्ट्र दिनी नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे, तर रायगडमध्ये अदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजारोहण होईल, तर दादा भुसे अमरावती ध्वजारोहण करणार आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता एक मे म्हणजे महाराष्ट्र दिनी गिरीश महाजन हे नाशिकमध्ये ध्वजारोहण करतील, तर रायगडमध्ये अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, एकीकडे नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद कायम आहे आणि यातच आता गिरीश महाजन यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी ध्वजारोहण होणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, आपल्याला माहिती आहे मागच्या काही दिवसांपासून नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांचं पालकमंत्री पदाचं वाद कायम आहे. मध्यंतरी अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावरती आले एकदा दोनदा. खरं तर त्यांच्या दौऱ्यामध्ये हा प्रश्न निकाली निघेल असं वाटत असताना हा प्रश्न मात्र अद्यापही कायम आहे. पण एक मेला महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिवशी ध्वजारोहणाचा कार्यक्रम वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पार पडत असतात. नाशिकचं पालकमंत्री अद्याप जाहीर झालेले नाहीये आणि त्यामुळे तात्पुरता काळ होईना हे संपूर्ण कार्यक्रम गिरीश महाजन आता नाशिकमध्ये करणार आहेत आणि आदिती तटकरे हे रायगडमध्ये करणार आहेत. पण पालकमंत्रीचा वाद मात्र अद्याप कायम आहे. अद्याप अधिकृत पालकमंत्री जाहीर करण्यात आलेले नाहीये. तात्पुरता एक मेच्या दिवशी हे जे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम होत असतात ते कार्यक्रम नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या उपस्थितीत पार पडणार आहेत. त्यामुळे आगामी काळात नेमकं कोण पालकमंत्री असेल नाशिकचं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटतोय हे पाहावं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.